नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
चंदगड तालुक्यातील रामपूर या गावातील जवान राजेंद्र गोपाळ कांबळे यांचं रविवारी दुपारी दोन वाजता दिल्ली येथे उपचारादरम्यान हॉस्पिटलमध्ये दुःखद निधन झालं होतं. आपली देशसेवा बजावत असताना त्यांना अपघात होऊन डोक्याला गंभीर जखम झाली होती. त्यांच्यावर दिल्ली येथील मिलिटरी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू होते, पण उपचार सुरू असताना त्यांची प्राणज्योत मालवली. आज सकाळी अकरा वाजता त्यांच्या रामपूर या मूळ गावी त्यांचा पार्थिव देह आणण्यात आला. घरी अंत्यदर्शन घेतल्यानंतर गावातून त्यांची अंत्ययात्रा काढण्यात आली. राजेंद्र कांबळे अमर रहे, वीर जवान तुझे सलाम अशा घोषणा देत हजारो देशप्रेमी या अंत्ययात्रेत सहभागी झाले होते. दुपारी एक वाजता रामपूर या त्यांच्या मूळ गावी त्यांची अंत्यविधी पार पडला. यावेळी वडील सेवानिवृत्त हवालदार नाना कांबळे यांनी त्यांना भाडाग्नी दिला. यावेळी त्यांची पत्नी आणि मुलगा आणि मुलींनी केलेला आक्रोश जीव पिळवटून टाकणार होता. त्यांच्या अंत्ययात्रेची जय्यत तयारी रामपूर ग्रामपंचायत व ग्रामस्थांनी केली होती. शहीद जवान राजेंद्र कांबळे यांचे पहिली ते बारावी पर्यंतचं शिक्षण रामपूर येथील विद्यालयात झालं. सैन्य दलात त्यांनी सोळा वर्ष सेवा पूर्ण केली. शहीद जवान राजेंद्र कांबळे यांना सेवा दलातील वरिष्ठ अधिकाऱ्यांसह व्ही के चव्हाण पाटील महाविद्यालयाच्या एनसीसीच्या विद्यार्थ्यांनी देखील मानवंदना दिली. चंदगड तालुका सेवानिवृत्ती सैनिक वेलफेअर असोसिएशन संघटना, विद्यमान आमदार शिवाजीराव पाटील यांच्या प्रतिनिधी सौभाग्यवती भारती जाधव, माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील, माजी आमदार राजेश पाटील यांनी उपस्थित राहून श्रद्धांजली अर्पण केली. वीर जवान कांबळे यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, एक मुलगी, आई वडील व तीन भाऊ आहेत. आपल्या भागातील एक जवान देशासाठी शहीद झाला, यासाठी चंदगड, आजरा, गडहिंग्लज तालुक्यातील असंख्य देशप्रेमी या अंत्ययात्रेत सहभागी झालेले होते.